तर नमस्कार मंडळी, मी Tumcho Nana आपल्या नवीन एका अशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. तर मंडळी, आजचा विषय असा की आज आम्ही एका अशा भारी ठिकाणी जातो. आज संकष्टी पण आहे आणि माझा मित्र म्हणजेच माझा जिगरी ओमकार परब, बाळा माझा गोव्याक असता झाले चार वर्षा. तर त्याच्या पप्पांका नव्हता बरा म्हणून तो हा इलेलो, तो आणि त्याचा भाव. तर जाताच आमका बघा एक तुमचा मित्र पण भेटलो, सबस्क्रायबर मुंबई गो. आणि भाव इलो आता मनाक लागलो की सिद्धगडावर जाऊया. आम्ही दरवर्षी जातो गणपती किंवा असे कधी इलो तरी पण जातो. आणि वरती तो जो स्पॉट आहे ना, एक नंबर आहे मंडळी, एकदम भन्नाट भन्नाट म्हणजे भन्नाट. बघताच तुम्ही प्रेमात पडतलास, एवढं भारी स्पॉट आहे. तर मी आणि ओमकार आता बाहेर गेलेलो, तर येताना आमचं असं ठरला की आम्ही जाऊया म्हणाल सिद्धगडावर. तर आम्ही आता जाऊ निघालो. जेव्हा आम्ही गणपती जायचो ना चालत चालत, तेव्हा आमका किती तास लागायचे भावा?
हम्म, एक तास
एक तास तेव्हा आमका लागायचो तडे वर जाऊ. आता आम्ही बाईकने जातो आणि ओमकारची आपली नवीन बाईक एक्स्ट्रीम आणि गाडी एकदम खतरनाक आहे भावा, हल्लीच घेतलं ना. आणि आता आम्ही निघालो. तर जो पण कोणी आपल्या नवीनवर आपल्या चॅनलवर नवीन असतात त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, ज्याच्या कारण आपले नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील सगळ्यात आधी. तर मंडळी आता आम्ही थोड्याच वेळात पोचू आणि रस्तो जरा लय खराब हा, म्हणजे हेवी गाडी असं चालतो, क्रेशर हा. आणि आपल्या या डोंगरावर जायचा समोरच्या, तुमका दाखवते झूम करून. या हायसून तुमका सगळं दिसत नाही एवढं नीट प्रॉपर, पण या डोंगराच्या आपल्या वर जाऊचा. तो सो मंडळी भारी वाटतं, एक्साइटमेंट हा जाऊसाठी, कारण की वरचा स्पॉट एकच नंबर. फक्त पाऊस पडा गो, हल्ली पाऊस पडत नाही एक दोन दिवस. तर बघूया वरचा क्लायमेट कसा काय हा. आणि थैली इन्फॉर्मेशन पण आपल्या ओमकार देतो हा, त्यांना आज माका सांगलं आणि प्रॉमिस पण केलं ना, कारण की त्याका हल्ली खूप काही गोष्टी त्याका माहिती हा. आणि या मालवणमध्येच हा सिंधुदुर्गात. जर कोणा काही येत असेल ना तर माका डीएम करा, मी त्याका ऍड्रेस पण पाठवीन किंवा ऍड्रेस पण तुमका सेंड करेन मेसेजवर. आणि दुसरी गोष्ट की या रस्त्यावर जरा वाईट खड्डे आहेत, त्यामुळे गाडी वाईट जरा जपून चाला, कसं खड्ड्यात पडता बिडता कामा नाही अजिबात. तो किती भारी वाटता, सगळीकडे ग्रीनरी ग्रीनरी नॅचरल. आणि गावात राहण्यात जी मजा ना मंडळी ती खरंच नाही. आता मी इतके माझा जन्म गावात झालो, पण माझं शिक्षण वगैरे सगळं मुंबईत झालं, पण माका थोडी पण मुंबई आवडत नाही, कारण का पहिल्यासारखी मुंबई तर राहावाक पण नाही हा. पहिले आगरी कोळ्यांचे गाव मुंबईत एवढे भारी होते ना, बघण्यासारखे होते. आता तकडे तकडे बिल्डिंग बिल्डिंग उभे राहते, तर काय मजा राहिली नाही. पण गावात जी मजा ती दुबई थायलंड खयच नाही, खयच नाही. म्हणून आपला कोकण सगळ्यात टॉपला. आणि माका त्याचा खूप अभिमान आहे की माझा माझा जन्म कोकणात झालेलो हा. आणि पहिले मित्र माझे खूप सगळे चांगले होते, वाडीतले, गावातले किंवा माझे ओळखीतले वगैरे. आता जसे मी कुडाळात पण जातो, माझ्या ब्लॉग बघत असतात. तर मंडळी ह्यो रोड जाता आपलो डायरेक्ट शिरोंडेक आणि ह्यो रोड जाता डायरेक्ट क्रेशरवर. तर आपल्या ह्यो क्रेशरचा रोड नाही धरूचो, आपला ह्यो रोड धरूचो, सरळ सरळ जाऊचा. आणि बघा सर्व बिर्व लावून झालो लोकांचो. आणि थोडासा वाळा आणि गणपती विसर्जन करतात मंडळी.
तर मंडळी आता आम्ही येऊन पोहोचलो होते बामणेवाडीमध्ये आणि रस्ता जरा खराब होता, त्यामुळे नीट गाडी चालवची हा. म्हणून मग पण स्पीडने नाही चालवता. आणि बघा ढोरा कशी बसली आहेत ही बघा, एक नंबर फील वाटतं. आणि वेगळी घरा आणि ह्या आमचे मित्र होतात, त्यांना आम्ही भाऊजी म्हणतो, खूप भारी माणूस आहेत. आता थोड्या वेळ पूर्वी भेटलेले आमका आणि त्यांचं या घर असा आणि ह्या त्यांचं घर असा.
माझ्याकडनं टर्न घेऊन
एक नंबर माणूस हा, त्यांच्या आणि आपले एकदम जुने संबंध आणि खास खास फ्रेंडशिप हा. आणि आता आपल्या या रोड रोडवर ना आपल्या राईट मारूचा एक शाळा हा छोटीशी. आणि बघा वासरू कसा चरता
तुम्ही जा ना जाऊ.
ढोरा वगैरे. आणि मंडळी आपल्या यो रोड सोडून आता राईट मारूचो आणि या रोडने सरळ जाऊचा. बघा कुत्रो कसा मध्ये बसलो हा. सरक बाबा. आणि ही शाळा आपल्या आता हैनावर सिद्धगडला जाऊचा. शाळा भरली आहे माका वाटता. तशी का आता पोरं राहुली नाही आहेत गावात, जो तो लग्न करता तो मुंबईत सेटल होऊ बघता, कोणाला गावात राहायचं नाही, पण माका गाव खूप आवडतं. आणि या रोड जरा चढाव जास्त असल्या कारण जरा नीट चालूचा आपल्या. आणि पुढे गेल्यानंतर ऑफ रोडिंगचा रस्ता पूर्ण तुमका थोडं दाखवतो ते, त्या रस्त्याने पण नीट जाऊचा. वाईट पण थोडाफार मस्करी विस्करी करू नका, फ्रेंड्स वगैरे इलाज करू. आणि ह्यो रोड आपल्या आता वर जाऊचा सोन्या, वर वर. आम्ही रस्ते वाईट जर चुकलो, या रस्त्याने नाही यायचा होता, मग त्या रस्त्यात जायचा होता.
कट कर, सीनच कट कर ना.
हा हे जरा बऱ्याच दिवसानंतर गेला, कन्फ्युज झालो आम्ही. तर उमच्या पटकन लक्षात पण इला, तो आता टर्न मारतो आणि या वरचो रस्तो धरून आमका वर जाऊचा सिद्धगडार. आणि खायला एवढी पण इन्फॉर्मेशन आहे तुमका सगळी सांगतलंय मी. जसं काय तुमका बोललोय, ह्यो रस्त्याने आपल्या वर जाऊचा, या रस्त्याने आपल्या वर गेलो ना की भरपूर चढ, रस्ता जरा खराब हा मंडळी, त्यामुळे वाईट जरा नीट चालू, असे खड्डे बिड्डे पडलेत मध्ये मध्ये. आणि आपली गाडी ऑफ रोडिंगची या म्हणून आम्ही इलो ही गाडी घेऊन, आता दुसरी गाडी घेऊन इलो असतो. जसं की मंडळी मी तुमका बोलले रस्ता जरा खराब हा, तर आम्ही पण एकदम हळूहळू चालतो, मग पण जरा गाडी हळू चालवतो, कारण की किती खड्डे दगड बिगड रस्त्यात ते बघू शकतास. आणि असं डोंगर आपल्या चढून वर जाऊचा, वरती मंदिर आहे गणपतीचा आणि खूप असं भारी दृश्य दिसतं काही वस्तू. एक नंबर क्लायमेट हा, तुम्ही पण नक्की हा रस्ता जरा वावलो हा साईडसून साईडसून थोडं थोडं. आणि असं काहीतरी वरतून असं व्ह्यू दिसता. आम्ही किती वर इलो ते बघा. आणि ह्या वर इल्यानंतर एक असं टर्न हा छोटो जागेवरती जा, त्यामुळे जरा नीट टर्न मारा मारताना लांबसून मारला तरी काही इश्यू नाही, because बघा कोसळला सगळा. आणि असं काहीतरी व्ह्यू आहे मंडळी, काही वर इल्यानंतर एक नंबर वाटतात, फिलिंग फुल ढगात. आणि दुसरी गोष्ट अशी की जर कोणाक येऊच असेल ना मंडळी तर नक्की माका डीएम करा, मी तुमका मेसेज करून सांगतो की या मंदिर या कसा जाऊचा वगैरे. आणि बाईक टू व्हीलर जसं कसं तुमका येऊचा तसं घेऊन येऊ शकता. फोर व्हीलर टू व्हीलर रिक्षा पण वर येतात, बट रिक्षा ड्रायव्हर तो लाईन ड्रायव्हर प्रॉपर करू शकता, तो वर येऊ शकता. तुम्ही कोणी येऊ शकत नाही. रस्ता एवढं वावलो ना पावसात खराब झाला थोडं.
आणि गळण पण थोडीशी कोसळली हा. तर हळूहळू आम्ही आता वर चढताव, तर बघूया वर जाऊन कसो काय व्ह्यू दिसता. तुमका सगळं सांगतो मी वर गेल्यानंतर. ब्लॉग आपले फक्त बघत राहा. आणि जसं की मंडई मी आणि जसं की मंडई मी तुमका बोललोय, वर गेल्यानंतर जी फिलिंग हा ती एकदम ढगात ढगात म्हणजे ढगातच हा. एक नंबर वाटता. आणि हे नॅचरल पाणी आणि छोटीशी असे नदी टाईप सारखी. आणि मंदिर बघा, गणपतीचं मंदिर हा. आणि या मंदिराची स्टोरी आहे एक छोटीशी, ती ती पण तुमका मी सांगते नक्कीच. तर गाडी वगैरे पार्क करतो आणि असं काहीतरी व्ह्यू दिसता. तर मंडळी फायनल आम्ही तर वर पोहोचला. जसं की मी तुमका बोललेलं आहे की या असा मंदिर गणपतीचा. आणि हायली जागा बिगा बघा कशी एकदम मोठी स्पेस आहे. आणि ही आपली बाईक आहे जिने आपल्याला साथ दिला नाही इतका दिवस ताकद एक्स्ट्रीम नवीनच घेतलं ना भावान आपल्या ओमकारान. आणि असं काहीतरी वसून व्ह्यू दिसता, तुमका दाखवतोय. हे बघा, हाय खाली ना धबधबा. आणि जेव्हा आम्ही पावसात यायचो म्हणजे गणपती जेव्हा यायचो ना, मी दरवर्षी गणपती घेतो, वरती आरती वगैरे करतो. आणि येतो ना कांदे पोहेचा डबा घेऊन येतो मोठं, सगळे आमचे मित्रमंडळी असतात. आणि इल्यानंतर आम्ही आरती वगैरे करतो गणपतीची. आणि आरती वगैरे झाली का सगळ्यांसाठी नाश्ता आणलेला असता. कारण की आम्ही हे डोंगर घरा आमच्या घरापासून दोन तास ना भावा, दीड तासाच्या दीड तास आम्ही ट्रेक करत असं वर येतो, म्हणजे चढत चढत येताना जरा दम लागता, जाताना एवढा काय वाटत नाही, पण थोडंसं रिस्की पण असतो. जास्त कोण येत नाही, फक्त आमचेच ग्रुप आणि मेचके जे असतील लोक ते येतात. आणि ही पावसाळ्यात जेव्हा गणपतीत पाऊस जेव्हा पडतो ना जास्त, तेव्हा ही सगळी भावच असतं, छोटीशी नदी. आणि हे खाली झरो पण आपलं ह्या पण हा धबधबा पण हा. आम्ही हे धबधब्यात न्हावूक पण येतो. आणि असं काहीतरी व्ह्यू समोरचं, एकच नंबर. तुमका मी सगळं दाखवते, थांबा. तर मंडळी या असा गणपती मंदिर, आत जाऊ ना. तर आता उघडतंय गेट वगैरे आणि घंटा वगैरे, पण मी काय हात लावतोय नाही. आणि मूषकराज ही इतकी छोटीशी इन्फॉर्मेशन. आणि या या पण तुम्ही नीट बघा. आणि जाळी लावलेली आहे, पहिले जाळी वगैरे नव्हती. आणि या या असा गणपतीचा मंदिर, बहादूर स्वामी समर्थ देवांचं पण पुढे ठेवलेलं नाही. व्हिडिओ चांगला येत नाही because capture करीत नाही तेवढा. आता दिसता का बघा मंडळी.
तर मंडळी नीट तर दिसत नाही हा, पण हा बसाचा स्पेस बऱ्यापैकी या. आणि मागे गणेश उत्सव जेव्हा असतात तेव्हा वरती जेवण वगैरे पण असतात. आणि माझ्या काकांचे डंपर असतात, म्हणजे जे दरवर्षी असतात, त्या डंप त्या डंपरमधून भरपूर अशी मोठी पाण्याची टाकी त्याच्या इच्छेन तो वर आणता, म्हणजे लोकांची पाणी बिण्या पिवची सोय गैरसोय होऊ नये म्हणून. आणि असं काहीतरी व्ह्यू हा मंदिराच्या बाजूक. ओम आपलं वरती इलो आणि बसलो हा, मोबाईल ठेवत आणि मी तुमका दाखवते कसो काय हा व्ह्यू. एक नंबर फिलिंग ढगात असं काहीतरी मंदिर आहे. मी आता उतरले पाण्यात, बुळबुळता जरासा, पण एक नंबर वाटतं इल्यानंतर. माका तर खूप भारी वाटतं. माझ्या घरातल्यांका पण येऊचा, पण मी कोणा आणणार नाही इतक्यात इलय पण. आणि असं काहीतरी मंदिर आहे. आणि ही हडेसन थोडा खाली गेला तुम्हाला दाखवते कसं काय दिसतं वगैरे. एकच नंबर फुल खतरनाक वाटतं मंडळी. तुम्ही नक्की एकदा नक्कीच यावा, एकदा इलास ना तुमका पण आवडतला पहिलं व्ह्यू वगैरे. बघा पाणी असं जाता खाली, जर असं पुढे जाणार नाही बुळबुळता. आणि आम्ही आहे खाली, अं, आम्ही थैना असे उतरायचो, थैना म्हणजे थैना आम्ही असे उतरायचो आणि असे असे इतकं जायचो. आणि थंय बोर्ड दाखवते बघा, ही स्पेस होती आमची. आम्ही हय बसून नाश्ता वगैरे करायचो किंवा घराकडनं कांदे पोहे जे आणायचो तेव्हा नाश्ता करायचो. आणि असं काहीतरी व्ह्यू वरचो खतरनाक हा म्हणजे एकदम खतरनाक वाटतं. माका खूप प्रसन्न वाटलं. आणि आता इन्फॉर्मेशन आपण ऐकूया, ओमकाराला विचारतले मी कसा काय आता. आणि मंडळी जसं की मी तुमका बोललोय, ऍक्च्युली जरा ड्रेसिंग चेंज झालं, अं, जरा टी शर्ट घातले, टी शर्टवर मी शर्ट घातलंय. अं, आणि दुसरी गोष्ट, ह्यो स्टेज हा आणि खूप अशी मोठी स्पेस हा. माझा आवाज मे बी घुमू पण शकता मंडळी, because पत्रे आहेत ना वरती. आणि खूप भारी असं काम केलेलं मंदिराचा, एवढा वरती आणून तेव्हा टायमिंगला भरपूर कठीण पण दिलेली या मंदिर बांधताना. या मंदिर कसा बांधणे काम नाही आपण तुमका सांगतोय. आणि ह्यो एक छोटंसं बोर्ड हा देणगीदारांचो, तो पण नीट एकदा बघून घ्या कोणाचं नाव ह्याच्यात असात वगैरे आपले सबस्क्रायबर मध्ये. तर बघू शकतास कोणी कोणी किती किती काय काय केलेला मंदिरासाठी. आणि बाकडी पण आहे बसात, एक नंबर हा. माका हे वरती इल्यावर खूप भारी पण वाटता. आणि ह्यो ही आव्हान आणि सूचनाचा बोर्ड हा, तुम्ही पण नीट बघा एकदा, मी तुमका दाखवतोय. तर मंडळी आपल्या इन्फॉर्मेशन देतो या मंदिराची. तर हा ओमकार, आपण आता त्याका भेटूया आणि आता तो आपल्या काय सांगताय या बघूया. तर तर माका तर वर येऊन खूप भारी वाटला. तर ओमकार आपल्या चार पाच सांगात काय असत, म्हणजे थोडंफार सांगा तो पण आपल्या ब्लॉग मध्ये की तो दरवेळेस येता आणि माका घेऊन येता मेन म्हणजे. आणि आम्ही गणपतीत पण येतो. तर भावा तुका कसा वाटता?
आ, काय म्हणतो मी तुला, सिद्धगडातील मंदिराची फिलिंग, ही जागा बघून ना मन शांत आणि तृप्त होता. निसर्गरम्य वातावरणात मस्तपैकी नदीच्या काठी, म्हणजे नदी नाही म्हणू शकत, ओळाच्या काठी बसलेला गणेश मंदिर छान वाटतं बघून. छान वाटतं एवढ्या निसर्गात, बाजूक दर्या, वॉटरफॉल, हा सगळा काय आहे सर, मस्त वाटतं. या माझ्या मते दोन हजार एकोणीसशे अठरा सतरा अठरा मध्ये बांधलेला हा मंदिर. एक मिनिट कट कर.
तर तर मंडळी आम्ही वरती येलो, पण याच्या मागे खरं रिझन तुमका सांगतोय की जेव्हा आमच्याकडे बाईक नव्हती, म्हणजे बाईक असंच असताना पण आम्ही बाईकने नाही यायचो. आमचा एक ग्रुप होतो वाडीतलो, आमच्या ग्रुपसोबत आम्ही किती पोरं यायचो तरी साधारण
साधारण चौदा पंधरा पोरगी असेल.
हां साधारण आम्ही चौदा पंधरा पोरगे यायचो आणि ट्रेकिंग करायला यायचो. फुल किंडी मजा मस्ती, कारण का गणपती सगळेजण गावात घेतात. मुंबईतले पण पोरं जे गावचं मुंबई गेलेले ते पण आवडीन गावात घेतात आणि त्या दिवसाचो आम्ही खूप खूप फायदा करून घेतो, कारण का ट्रेकिंगला जातो. एक छोटीशी आमची ट्रेक पण होता आणि वरती गेल्यानंतर गणपती बाप्पाचं दर्शन पण घेऊन भेटता. आणि दुसरी गोष्ट अशी की ट्रेकिंग करूक पण एक भारी पॉईंट आहे तसं बघू गेलास तर.
हा, ट्रॅकिंग करू बरं. ट्रॅकिंग करूसाठी तुमका दोन रस्ते आहेत. एक कोलेरेवाडी, ओवे कोलेरेवाडी मराठी शाळेकडनं ट्रॅक करूक रस्तो हा. तो तो रस्तो एक नंबर हा ट्रॅक करण्यासाठी, कारण त्या रस्त्याक पुरातन काळातले पावंडे आहेत चढाक अर्धे. मस्त वाटत ट्रॅक करूक. मध्ये मध्ये मोठे मोठे दगड आहेत. गणपती तुम्ही जर आम्ही गणपती वर सगळेजण येलो तर गणपती व्हिडिओ पण येतो तुमका बघित तो रस्तो ट्रॅक करून येलो होता. आणि दोन रस्ते, दुसरा रस्तो एक दोन रस्ते गाडी येतात. एक हा तो रामेश्वर मंदिराकडनं, ओवे रामेश्वर मंदिर हा, त्यांनाच क्रेशरकडनं रस्तो येलो. तो पूर्ण सिद्धगड वालीवाली वाडीतून साई मंदिराकडनं येतात रस्तो एक, या साईडने येतात. एक हा तो शिरवंड्यातनं येता, बाबनीवाडीतनं रस्तो मराठी शाळेकडनं. आता आम्ही ज्या रस्त्याने गेलो तो शिरवंड्यातनं बाबनीवाडीतनं येलो रस्तो तो.
आणि जसं की आता ओमकारान सांगल्यान इन्फॉर्मेशन, जर कोणाक येवचं असत ना म्हणजे त्यांनी म्हाका डी एम करा, मी तुमका फुल ॲड्रेस सांगू शकते कसं येवचा वगैरे, किंवा मी पण तुमच्या वांगडा येईन जर फ्री असेल तर. आणि दुसरी गोष्ट की ह्या गेल्यानंतर एक भारी सुकून भेटता, क्लायमेट पण वरचं एकदम खतरनाक. आणि आता ऊन पडला म्हणून एवढं काय तुमका जर वाटलं की एवढं काय भारी नसतात, पण पावसात खतरनाक, कारण की आता बरेच लोकांकडे ढोरा वगैरे नाही आहेत. आणि जेव्हा माझ्या लहानपणी आम्हाला माहीत की ह्याच्याकडे पण ढोरा होती आणि ह्यांच्याकडे ढोरा नाही आहे, कारण का सगळी कामं धंदा घेतात, शेवटी बघू कोण नसता घराकडे, उगाच आपल्यामुळे त्यांचे हाल नको म्हणून ह्यांची ढोरा ह्यांनी ऐकलं नाही आणि ट्रॅक्टर वगैरे घेतले नाही. आता बरेच लोकांकडे ढोरा असे नाही आहेत, पण जेव्हा पहिल्या अगोदर ढोरा होती ना ह्यांची पण, तेव्हा खाली कशी म्हणजे डोंगराच्या खाली लोकांच्या घरात ना, तर शेती वगैरे झाली ना की चरा डो ढोरांना काही सोडायचं, आता चार दोन्ही टाईम टाकू शकत नाही म्हणून सकाळची ढोरा वर यायची आणि ह्याची वडील वगैरे तेव्हा घराकडे डबू भाकरी भाजी काय असतात ती घेऊन न्यारी घेऊन यायची वरती. आणि सगळे गावातले लोक डोंगरावरती ह्याका काय म्हणतात खरा?
व्यवस्थित कर.
सिद्धगड नाही, वरती चरक आणतात त्याका काय म्हणतात?
म्हणजे
चरूक आणतो ना आपण, त्याका काय म्हणतात ता?
बरोबर आमका
हां वरचं आता माझ्या पटकन लक्षात येत नाही, हिला काय तुमका नक्की सांगेन ब्लॉगमध्ये कमेंट ठेवीन पिन करून. तर वर सगळ्यांची ढोरा यायची ना,
वर कशासाठी यायची? आता खाली पूर्ण शेती लावली नाही, त्याच्यानंतर ढोरांका चराक जागा नाही, जागा कमी आणि ढोरा जास्त असल्यामुळे सकाळीच नेहरी करायची, नंतर नेहरी बांधून घेऊन यायची, वर ठेवायची. मग तीन चार वाजेपर्यंत असं चराव जास्त असतं, चारो जास्त, चराक बरा आणि सोडून घातले तरी टेन्शन नाही. म्हणजे ग्रुपने ढोरा घेऊन यायचे आम्ही वरती. त्यामुळे कसं संध्याकाळी पुन्हा आणली की एक टाइमच फक्त सोडूची लागायची, कारण तीन चार वाजता खाली घेऊन गेले तर रात्री पुन्हा गवत घातला आणि लोकांची शेतीची नासाडी व्हायची नाही, आणि खाली सोडल्यामुळे शेतीची नासाडी जास्त व्हायची.
तर खूप भारी प्रकारे आपल्या ओमकारानं सांगलं ना की कशामुळे ढोरा आपण वर आणायचो. पण आता ते दिवस सगळे गेले, कारण का जो तो आता काय शिक्षण बिक्षण घेऊन ज्या काय ज्या काय मुंबई काय सेटल होऊचा. पण आता आता माझ्या इंटेन्शन असे बरेच लोक जे लॉकडाऊनमध्ये गावात सेटल झाले आहेत किंवा त्यांचा छोटासा व्यवसाय किंवा काही ना काही काय ना काय करत असतात. तर माका फक्त मुंबईकरांना एवढं सांगूचा की सगळ्यात पैसे म्हणून मुंबई मुंबईत राहा नको, कमवलेलं पैसे पण गावात आणा किंवा काहीतरी इन्व्हेस्टमेंट करा, त्याचे काजू लावा, फळा लावा, काहीतरी काहीतरी करा. नुसताच आपला येताच गावात एक दोन दिवस राहतोस आणि जातास. मुंबईकरांनो हे असं अजिबात काय करू नका. मी असं कोणाला ट्रोल करणार नाही, पण सांगते की आपलं हे गावात घर असलेलं इम्पॉर्टंट आहे. Because एक टाईम असं होतं की लॉकडाऊनमध्ये बरेच लोक मुंबईत राहून पण खूप बेकार हाल काढले. त्या टायमिंग सगळ्यांसाठी बॅड टाईमच होतो म्हणा, पण तेव्हा सगळ्यांनाच असं वाटायचं की गावात जाऊया आणि तेव्हा खूप भांडणं बिंडणं व्हायची. म्हणजे त्या टायमिंग असं माझं मी असे दोन तीन ठिकाणी असं बघलं पण. तर माका फक्त एवढंच म्हणूचा की गावात पण यावा किंवा गावात पण आपली थोडीशी प्रॉपर्टी पाहिजे, काय भाव बरोबर की नाही. सगळ्याच आपला मुंबईत ठेवून नाही होत, कारण की शेवटी किती काय झालं तरी नॅचरल तर नॅचरल, गाव म्हणजे नेटिव्ह प्लेस आपली आणि माका तो खूप आवडता. गावात कसा माणूस एकदम फ्री राहता, मुंबईत राहून टेन्शन हमका ढमका या आता फिरायचा, साधं रस्त्यानं चालताना पण आपल्या सायटीक बघू बिगू लागतं, पण हा तसं काय विषय नाही, निवांत आरामात खय फिरू शकतास, हिंडू शकतास. गावात राहिल्यानंतर आपल्या गावची रीती चाली सगळं काय समजता. मुंबईत राहून काही एक समजत नाही, या काय करू होय त्या काय करू या, मग तुम्ही म्हणतालाच काय गाववाले असे तर आमका काय सांगत नाही. त्यासाठी तुम्ही पण तसे हवे असास, तुम्ही पण तसे गावात गेलास तरच तुमका समजतला. जसं आता मी मुंबईत राहून पण गावात जास्त येते, म्हाका गाव भरपूर आवडता आणि मी ब्लॉगिंग पण असं कधी पहिले करायचो नाही, तर माझ्या घरातल्यानी म्हाका भरपूर सपोर्ट केला की तू कर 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 म्हणून. माझी एक आत्याची मुलगी आहे, सो तिनं म्हाका सांगलेलं, पण तेव्हा काय एवढं मनावर घेऊक नाही. पण माझी एक अजून एक आत्या, तिनं म्हाका सांगलेलं, खूप फोर्स केल्यान की तू कर म्हणून, म्हणून मी करते. आणि म्हाका आवडतं की असे असे व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोचू, because बरेच लोकांना माहिती नाही. आणि माझे असे बरेच मित्र आहेत, ते बघ माझे ब्लॉग वगैरे बघतात, त्यांना पण खूप आवडतं कोकण. तो असो आजचा दिवस हा. आणि आता हैसून आम्ही जातलो घरात. तर तुका कसं वाटतं वरीलर?
वरल्यावर म्हाका बरं वाटता. आता पहिले तांकां एक छोटंसं पॉन्ड बनवलेलो तो दाखवूया. खाली एक वॉटरफॉल हा, तो व्ह्यूवर्सला दाखवूया तुमच्या. बघा कसं वाटतं, तो आवडता का, आणि नक्की एकदा तरी व्हिजिट देवा या मंदिराक.
आणि हय बोललेला नवस पण हो खरं होता मंडळी, पावता.
हम्म, पावता.
कारण की आम्ही दरवर्षी गणपती वर येतो, आमका माहीत आहे भरपूर काय. सो तुमका माहिती करून घेऊच असा तर तुम्ही नक्की एकदा यावा. तर चला तुमका दाखवूया सगळ्यात पहिले वॉटरफॉल कसो म्हणजे खय आता. तर मंडळी जसं की तुमका ओमो बोललो किंवा मी बोललोय की तुमका वॉटरफॉल दाखवतोय, आता इसून आता पायरी आता ह्यानं उतराचा आणि सगळी खाली ना डोंगर, समोर डोंगर म्हणजे खाली डायरेक्ट खोल आहे एकदम. तर चप्पल घालून जाता काय? तर आम्ही चप्पल घालतो because grip घालत तेवढीच, नाही पाय सरकतील. आणि या शेवाळी पण लागलेली आहे त्या मंडळी. तर बघा किती भारी वाटतं, एक नंबर. म्हणजे हा येणारा माणूस ना प्रेमात पडल्याशिवाय राहतच ना शंभर टक्के. कारण का मी पण फर्स्ट टाइम जेव्हा येलो तर माका पण भारी वाटायचं, तेव्हा मी जेव्हा गावात एवढं जास्त येत होते. तर बघा आता इथून आम्ही खाली जात आहोत. फक्त येताना जरा सावकाश यावा, पाय बी सांभाळून, म्हणजे अजिबात धांदल धिंगाडो किंवा मस्ती वस्ती काही करू नका. तर आम्ही बघा कसे निवांत एकदम येतो आणि समोरच दोन डोंगर आहेत. आम्ही आता इथून उतरतो खाली, हळूहळू उतरा खाया मंडळी. का सगळा बुळबुळीत झाला असताना शंभर टक्के. बघा असो काहीतरी व्ह्यू. आणि ओमो आमका आमका मार्गदर्शन करता, म्हणजे हे लोक असो काय काय उतरा काय. बघा हे पावंडे छोटे छोटे केलेले आहेत कोणी कोणी आयले ग्रामस्थ किंवा कोणी असं येणार करतात ते. आणि खाली गेल्यानंतर ह्यो असा तो पॉइंट, थंय वॉटरफॉल म्हणजे धबधबो बघा थोडक्यात. हाय आंघोळ करू जी मजा ना, खरंच ना एकच नंबर वाटतं फिलिंग ढगात. किती बोललोय तरी कमीच हा. आता बसान बसान जाऊचं आमका आहे ना, कारण का सगळा बुळबुळीत झाला असतो शंभर टक्के. मी पण बसलोय आपलो, चलते खाली हळूहळू. आणि ही ती जागा आम्ही हय बसायचो पहिले. आणि हय पाणी पडता जेव्हा जोरात पाणी असला काय, आता पाणी जोरात नाही म्हणून असतो काहीतरी व्ह्यू हा, तरी पण आहे बसा नाही माझ्या आयुष्यात. आम्ही आंघोळ केलं घराकडनं, मी आंघोळ करून गेले घराकडनं म्हणून परत करूच नाही. अं, बसान बसान आता उतरतोय. इथं भरपूर शेवाळी या, जरा रिस्की पण हा, पण काही इश्यू नाही. आपल्या व्ह्युअर्स दाखवण्यासाठी यांची कोकण किती भारी आहे बाहेर दुबई थायलंड फिरण्यापेक्षा. तर मंडळी खूप रिस्की हा, काय चलतोय बघा कसं हळूहळू. आणि खतरनाक व्ह्यू, खतरनाक एक नंबर वाटता. खूप हॅपी झाले खाली नंतर. आणि मेन व्ह्यू तुमका दाखवतोय. हळूहळू चालायला लागतं, हळूहळू जाताना मे बी मी मोबाईल बंद करीन, कारण की काढू जमाचं नाही बुळबुळीचा. आणि असं काहीतरी व्ह्यू हा.
आणि ह्याला पाणी पण आम्ही पितो, नॅचरल पाणी, नॅचरल, काहीच इश्यू नाही. आणि असं काहीतरी व्ह्यू हा. खाली जर आम्ही जायत ना, हे बांधून ठेवलं नाही because खाली जरी डोंगर समोर डोंगर आणि असं काहीतरी व्ह्यू हा, तर एक नंबर वाटतं म्हणतो. खतरनाक फिलिंग फुल ढगात हा. बोलून पण काही पडा तुमच्यासाठी. आणि ओमकार आहे तोंड धुता जरा. आणि हे पाणी एक नंबर आहे, पिल्यानंतर पण भारी वाटतं.
थंड पूर्ण पाणी मस्त आहे.
पाणी खूप थंड आणि पावसात आणि भारी वाटतं.
ऍक्च्युली मोस्टली या पिऊसाठी वापरला जातो. मंदिराचा जेव्हा कार्यक्रम असतात तेव्हा <clears throat> मंदिराचा जेव्हा कार्यक्रम असता तेव्हा ह्या पाणी पिऊसाठी वापरला जाता. आणि मोटर बसवतात आणि पाणी ओढून घेतं. काय भाव मोटर.
जसं की ओमॅन सांगलं नाही, पाईप पाईप टाकलेला आणि मोटर पण हा. आणि याच पाणी मंदिरात जेवूक घेतो, जेवूक किंवा पाणी पिऊक बनवूक लागतात.
अं, मागी मागी गणेश मागी गणेश जयंती असता तेव्हा ह्या पाणी वापरला जाता त्यासाठी. आणि पिऊसाठी पण वापरतो. ढोरावरती गेलेले राखणे असतात ढोरांचे, पाणी पिऊसाठी, पण जेवण बनवण्यासाठी ह्या पाणी वापरला जाता. आणि ह्या पाणी नॅचरल असा, कोणत्याही सर्व आता मारायचो.
तुमका तर हैसून तर दिसतो नाही, पण मी तुमका झूम करून दाखवतोय.
पाणी एकदम थंड.
हैसून ना वरतून एक झरवा, झऱ्यातून पाणी येता आणि वरतून पण पाणी येतं बघा. असं काहीतरी व्ह्यू हा, जसं मी तुमका बोललोय. एक नंबर मंडळी, एक नंबर वाटता फिलिंग ढगात, दिल खुश कर दिया भाईने अपना. तो आता फोटो काढूया. तर मंडळी माका झाला गरम मारणार, कारण का मी डबल बॉडी बिडी घातलेली, म्हणजे बॉडी शर्ट घातलेली आज असाच एक व्हिडिओ काढत होतो म्हणून. सो आता आम्ही आहे ना निघतलो आणि ओमा माका म्हणालो की आ, आपल्या व्ह्युअर्स ना हे पण दाखवूया एक छोटंसं ती म्हणजे या मंदिराच्या बाजूसून जा जातं पाणी, तर खैसून येतं, तर त्या तुमका खरं दाखवतोय पाणी थोडे वरसून येता. तर आम्ही आता इथून निघालो आणि गाडीनं आपला खूप साथ दिला ना आणि मंदिराच्या पाया वगैरे पडले. मी ऍक्च्युली पाया आतनं जाणार असते, पण मी काही गोष्टींमुळे नाही गेले, तर म्हणता बाहेर थांबले. आणि ह्यो असा ती नदी, छोटीशी नदी नाही म्हणते म्हणता येणार आहे का, अं, व्हाळ म्हणता येणार छोटूसं. आणि आम्ही हय पहिलं नाव घ्यायचो, नाव घ्यायचो म्हणजे शेत अं, वरती गणपती गेलो काय. आणि एक खतरनाक वाटतं बघा पाणी, बघा कसं वाटतं, एकच नंबर फिलिंग ढगात. आणि तर आता उतरतो, टी शर्ट काढलंय मी. आणि बघा असं काहीतरी दिवा. हा काय म्हणतात? तर मंडळी फायनली आता घरात जाऊन निघालो आणि आता आमचं परत ऑफरोडिंग रोड चालू झालो. आणि लास्ट व्ह्यू तुम्ही बघून घ्या एकदा. आणि thanks ओमकारसाठी पण, कारण का त्यांना आपल्याला इन्फॉर्मेशन बरीच दिली.
मस्त भावा,
आणि हा आपला मस्का व्हा असं बोलता.
मस्त भावा.
आणि बघा दरड कोसळल्या म्हणजे वाईट थोडी दगड निघाले, त्यामुळे येताना असता नीट यावा, सुखरूप यावा आणि सुखरूप जावा ही देवाचरणी आपली प्रार्थना असा. आणि जर कोणा घेऊचा जर झाला तर त्यांनी माका डीएम करा पटापट, नाही युट्यूबला माका डीएम करा, मी तुमका ऍड्रेस वगैरे सगळं सांगेन. त्या जास्त काय लांब नाही हा, हायवे पासून फक्त पाच किलोमीटर हा आणि सिंधुदुर्ग मालवणमध्येच हा.
आणि घरात जातानाचा व्ह्यू बघा कसलो खतरनाक वाटता. आणि मंडळी, ब्लॉग जर तुमका आवडला असत ना तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण परत एका नवीन अशा ब्लॉगमध्ये नेक्स्ट बाय. बाय.